विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 8वीचा पेपर क्रमांक 2 संच ए याचे उत्तर लवकर लवकर पाहणार आहोत. तर प्रश्न पहिल्याचं उत्तर आहे नंबर 1चं ऑप्शन, दुसऱ्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 आणि 4, तिसऱ्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, चौथ्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, पाचव्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, सहाव्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, सातव्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, आठव्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, नऊचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, 10चा उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, 11चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, प्रश्न 12वा, 12व्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, 13चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, 14चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, 15चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, 16चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, 17चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, 18चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, 19चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, 20चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, 21चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, 22चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, 23चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, 24चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, 25चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. आता इथून विभाग 2 चालू आहे. 26वा प्रश्न बघा, त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, 27चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, 28चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, 29चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, 30चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, 31चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, 32चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, 33चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 आणि 4, 34चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, 35चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, 36चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, 37चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, 38चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, 39, 39चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, 40चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 आणि 4, 41चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, 42चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 आणि 3. म्हणजे 2 असू शकतं, 2च वाटते मला, तरी पण 2 किंवा 3मध्ये. 43चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, 44चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, 45चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, 46चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, 47चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 आणि 2, 48चं आहे ऑप्शन नंबर 3, 49 ऑप्शन नंबर 4, 50 ऑप्शन नंबर 2, 51चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 आणि 4, 52चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 आणि 3. 53चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. 54चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. 55चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. 56चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4. 57चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1. 58 ऑप्शन नंबर 3. 59 ऑप्शन नंबर 2 आणि 60 ऑप्शन नंबर 4. 61चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4. 62 ऑप्शन नंबर 1. 63 ऑप्शन नंबर 4. 64चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. 65चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4. 66 ऑप्शन नंबर 1. 67 ऑप्शन नंबर 1. 68 option number 4. 69चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. 70चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 आणि 3. 71चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1. 72 उत्तर आहे ऑप्शन नंबर 4. 73चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. 74चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 आणि 75चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. तर आपण हा इयत्ता आठवीचा संच ए पेपर क्रमांक 2 याचे उत्तरं लवकर लवकर पाहिलेले आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. Thank you.